मंगळसूत्र चोर, अर्बन नक्षलवादी, विधानभवनातला गोंधळ आणि यातच आता चर्चेत आलंय नताशा आव्हाड यांचं ख्रिश्चन पद्धतीने झालेलं लग्न, त्यांनी केलेली पोस्ट. नेमकं काय झालंय, त्या ट्रोल का होतात, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. विधानभवनात झालेल्या गोंधळानंतर विधानसभा अध्यक्षांनी कडक निर्णय घेतला. पडळकर आणि आव्हाड दोघांनीही माफी मागितली. पण त्याचवेळी सोशल मीडियावर नताशा आव्हाड यांचं ख्रिश्चन पद्धतीने झालेलं लग्न, त्यांचे पती आणि त्यांचा धर्म या सगळ्यावर राजकीय ट्रोलिंग सुरू झाले. गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी ज्यांच्या पोरीनं मंगळसूत्र घालणारा न निवडता दुसऱ्या धर्मात लग्न केलं तो आता मंगळसूत्र चोर म्हणतोय अशा शब्दात पोस्ट केल्या. त्यावर नताशा आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट लिहून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई पोलिसांना टॅग केले. जसा राजा तशी प्रजा, माझा काहीही संबंध नाही तरी मला यात ओढलं जातंय असं ते म्हणतायत. पण प्रश्न असा की या विधानभवनातील गोंधळाचा आणि नताशा आव्हाड यांच्या लग्नाचा एकमेकांशी नेमका संबंध काय? या प्रकरणात मुळात नताशा का ट्रोल होत आहेत आणि पडळकर आव्हाड यांचा वाद इतका वैयक्तिक कसा झाला? नताशा आव्हाड या जितेंद्र आव्हाड यांच्या एकुलत्या एक कन्या आहेत, त्यामुळे त्या नेहमी चर्चेचा विषय राहिल्या. त्यांनी त्यांचं शिक्षण स्पेनमध्ये पूर्ण केलं. मात्र अनेकदा आव्हाडांच्या एखाद्या राजकीय गोष्टीत समर्थन देणं, त्यांची बाजू घेणं, एका आंदोलनात सहभागी होणं इथं त्या दिसून येतात. नुकताच कळवा येथे झालेला मोर्चा असो किंवा दोन हजार तेवीसमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर दाखल झालेला विनयभंगाचा गुन्हा असो, त्या नेहमीच व्यक्त होत आल्यात. सामाजिक आणि राजकीय मुद्द्यावर आपली भूमिका त्या वारंवार मांडत असतात हे दिसून आले. आता त्यांच्या लग्नाविषयी बोलूयात, ज्यामुळे त्या ट्रोल होतात. नताशा आव्हाड यांचं लग्न दोन हजार एकवीसमध्ये एलन पटेल यांच्याशी झाले. हा एक आंतरजातीय विवाह असून एलन पटेल हे त्यांचे बालमित्र आहेत. दोघांनी स्पेनमध्ये एकत्र शिक्षण घेतलं आणि नताशा व एलन यांचा प्रेमविवाह झाला. अगदी साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडला. शिवाय एलन हे ख्रिश्चन असून गोव्यात ख्रिश्चन पद्धतीने छोटेखानी समारंभात विवाहाचं सेलिब्रेशन देखील करण्यात आलं होतं, हे खुद्द जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. एलन हे व्यवसायानं आर्किटेक्ट आहेत. विधानभवनातला हा पडळकर आव्हाड वाद आता थेट वैयक्तिक पातळीवर गेल्याचं बघायला मिळतंय. जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोर म्हणत पडळकरांवर टीका केली आणि त्यालाच उत्तर देताना पडळकर समर्थकांनी थेट आव्हाड यांच्या मुलीच्या लग्नाचा संदर्भ काढला. विशेष म्हणजे हीच पोस्ट नताशा आव्हाड यांनीही आपल्या सोशल मीडियावर शेअर केली. पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते, राजकीय वाद आता कुटुंबापर्यंत पोहोचलेत. राजकारणातील शब्दांचा स्तर दिवसेंदिवस खालावत चालल्याचं यावरूनच दिसतंय. आता या वैयक्तिक टिप्पणीवर आणि सोशल मीडियावर पसरलेल्या पोस्टवर काही कारवाई होते का, की हा वाद अजूनच चिघळतोय, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.